नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनल मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
जय भीम. आपण पाहता गर्जना मराठी न्यूज आणि आज आपण आलेलो आहोत शेगाव येथील आम्रपाली बुद्ध विहारामध्ये आणि या बुद्ध विहारामध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून जी तातडीची बैठक घेण्यात आली, ती बैठक के के शेगोकार या जिल्ह्याचे कर्व कर्तव्यदक्ष अ, जिल्हाध्यक्ष यांच्या या मार्ग मार्गदर्शनाखाली ही बैठक घेण्यात आली आणि त्याच्यामध्ये कशा प्रकारचे निर्णय, अ, ज्या ठिकाणी ग्रंथ वाचन चालू आहे आणि कशा प्रकारे चालू आहे त्याबद्दलचे ज्यांनी त्यांनी जे अ, तालुका अध्यक्ष आणि त्याचे जे पदाधिकारी आहेत त्यांना जे कशा प्रकारचे त्यांना मार्गदर्शन केलं आणि त्याच्याकडून कोणता अहवाल घेत घेतला त्याबद्दल आपण त्यांना याबद्दल सविस्तर विचारू. सर, ही आज जी एक तातडीची बैठक भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून घेण्यात आली, ही कशा पद्धतीची होती आणि अ, याच्याबद्दल सविस्तर सांगाल का?
भारतीय बौद्ध महासभा म्हणजेच the Buddhist Society of India या शाखेच्या अंतर्गत या ठिकाणी शेगाव येथे आम्रपाली बुद्धविहार या ठिकाणी ही महत्वाची आणि तातडीची बैठक, त्या आ- बैठकीचं जे आयोजन आहे ते केलं गेलं आहे आणि नुकतीच ती संपन्न झाली. आमच्या भारतीय बौद्ध महासभा अर्थात भारतीय बौद्ध महासभा या शाखेचे जिल्हाध्यक्ष आदरणीय के के शेगोकार गुरुजी यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झालेली आहे. या बैठकीमध्ये तातडीचा आदेश असा होता की नुकतीच आमची ऑनलाईन बैठक विभागद्वारे विभागाद्वारे संपन्न झाली आणि त्या बैठकीमध्ये जे आदेश दिलेले होते त्या आदेशाचं पालन करून ती प्रक्रिया जिल्हा शाखा आणि तालुका शाखा यांनी राबवावी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून अगदी कमी कालावधीमध्ये या बैठकीचं आयोजन केलं. या बैठकीमध्ये आमच्या जिल्ह्याच्या अंतर्गत येणाऱ्या सातही तालुक्याचे अध्यक्ष आणि जिल्हा कार्यकारिणीचे पूर्ण सदस्य, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. या बैठकीमध्ये प्रत्येक विभागाचा अहवाल, अर्थातच भारतीय बौद्ध महासभेमध्ये संरक्षण विभाग आहे, त्यानंतर संस्कार विभाग आहे आणि प्रचार आणि पर्यटन प्रचार प्रसार विभाग आहे. या सर्व विभागाचा कार्य अहवाल या ठिकाणी आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी लेखी स्वरूपामध्ये सादर केला. पर्यटन आणि प्रचार प्रसारा अंतर्गत कुठे पर्यटन काढायचं यावर सर्व तालुक्यांनी या ठिकाणी विचार व्यक्त केले. त्याचप्रमाणे या ठिकाणी अ, तालुका शाखा यांनी आपले अहवाल सादर करण्याबरोबर किती तालुका अध्यक्षांनी त्या लोकांना शांत.
ग्रामशाखा स्थापन करणे आणि त्या ग्रामशाखा स्थापन करत असताना प्रत्येक गावामध्ये ही ग्रामशाखा पोहोचली पाहिजे आणि शाखा तिथे फलक ही योजना अंमलात आणली पाहिजे या यावर भर देण्यात आला. प्रत्येक घरामध्ये सामनेर, प्रत्येक घरामध्ये उपासिका ही निर्माण झाली पाहिजे यावर सुद्धा या बैठकीमध्ये भर देण्यात आला. तसेच या बैठकीमध्ये सर्वात महत्त्वाचं कार्य असं की येणाऱ्या दोन हजार सत्तावीस मध्ये समता सैनिक दलाचा जो मोठा वर्धापन दिन होणार आहे त्यासाठी प्रत्येक तालुक्यातून कमीत कमी हजार सैनिक समता सैनिक दलाचे तयार झाले पाहिजे. यावर एका तालुक्याने आपलं मत व्यक्त करताना हजार सैनिक तयार करण्याचं आश्वासन जिल्ह्याला दिलेलं आहे, त्याबद्दल त्यांचं कौतुक करण्यात आलं. त्याचप्रमाणे वर्षावासामध्ये जी प्रवचन मालिका आहे ती प्रवचन मालिका राबवत असताना त्या प्रवचन मालिकेचा पूर्ण संपेपर्यंतचा तो अहवाल आहे. या ठिकाणी अध्यक्ष साहेबांनी जे वेळेवर येणारे विषय होते त्यामध्ये जे सातत्याने तीन मिटिंगांना गैरहजर राहणारे पदाधिकारी होते यांच्यावर सुद्धा या ठिकाणी चर्चा करण्यात आली आणि त्यावर त्यांनी पुढील आदेश दिलेले आहेत. असं सर्व खेडीमेडीच्या वातावरणामध्ये धम्मकार्य कसं गतिमान होईल आणि धम्मकार्याला कसा हातभार लागेल यावर प्रकाश टाकण्यात आला. अशा प्रकारचं हे नियोजित मीटिंगचं सत्र या ठिकाणी अध्यक्षांच्या परवानगीने सरणाईत घेऊन संपन्न करण्यात आलं. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. या जिल्ह्याच्या बैठकीला महाराष्ट्र राज्याचे संघटक तथा जिल्ह्याचे प्रभारी आदरणीय भीमरावजी तायडे साहेब यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. तसेच आदरणीय के के शेगोकार गुरुजी, जिल्हाध्यक्ष भारतीय बौद्ध महासभा बुलढाणा जिल्हा उत्तर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या बैठकीमध्ये कोषाध्यक्ष धम्मपालजी वाघ, त्याचप्रमाणे संस्कार विभागाचे सचिव दिलीप मेढे, मधुकरजी वाघ, त्याचप्रमाणे पर्यटन प्रचार विभागाचे सचिव डॉक्टर अनिलजी वानखेडे, त्याचप्रमाणे एन एच जी वानखेडे, तसेच आपल्या संरक्षण विभागाचे सचिव आदरणीय शेषरावजी तायडे या सर्व मंडळीची प्रामुख्याने उपस्थिती या मीटिंगला होती. तसेच तालुक्याचे पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, कोषाध्यक्ष, सरचिटणीस आणि त्यांची संपूर्ण कार्यकारिणी सातही तालुक्यातील या बैठकीला आवर्जून उपस्थित होती.